तर एकूण महाराष्ट्रामध्ये जे विधानसभा निवडणुकाचे रिझल्ट आता लागलेले आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत. तर त्या जागेतून कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, किती लीडला आहेत आणि किती निवडून आल्यात, किती डिक्लेअर झाल्यात ते आपण बघूया. आता सध्या ज्या लीडिंगला आहेत तर बी जे पीकडं एकशे सव्वीस जागा लीडवर आहेत. त्यानंतर शिंदे गटाच्या सत्तावन्न जागा लीडवरती आहेत. N C P Rashtrawadi party जी अजितदादांची राष्ट्रवादी पार्टी आहे त्यांच्या अडोतीस जागा ज्या आहेत त्या लीडवर आहेत. काँग्रेस पार्टीच्या बावीस जागा लीडवर आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्याच्या अठरा जागा ज्या आहेत त्या लीडवर आहेत. अजून कन्फर्म ह्या निवडून पूर्णपणे आलेल्या नाही आहेत. तुम्ही बघू शकता बी जे पी एकशे सव्वीस, शिंदे गटाची शिवसेना सत्तावन्न, अजित गटाचं जे कॉ नॅशनल राष्ट्रवादी काँग्रेस आहे अडोतीस, काँग्रेस बावीस, त्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेना जी आहे ती अठरा, शरद पवार राष्ट्रवादी जी आहे ती तेरा, सी पी आय जी आहे त्याच्या दोन आणि इतर ज्या इंडिपेंडंट आहेत तर ते बारा आहेत. तर एकंदरीत आपण सविस्तर बघूया की किती डिक्लेअर झाल्या आणि किती राहिल्या. भारतीय जनता पार्टीचे एकूण एकशे तेवीस लीडवरती आहे, त्यापैकी तीन जागा डिक्लेअर झाल्या, तीन जिंकून आलेल्या आहेत. एकशे तेवीस जागा फक्त लीडवर आहे, त्या पूर्णपणे अजून हातात जिंकले हे डिक्लेअर झालेलं नाही आहे. त्यानंतर शिवसेना जी शिंदे गटाची शिवसेना आहेत त्याच्या पंचावन्न जागा लीडवरती आहेत आणि दोन जागा डिक्लेअर झाले की निवडून आलेल्या आहेत, तर त्या पूर्णपणे निवडून आल्या आहेत. त्यानंतर अजितदादा गटाच्या दोन जागा निवडून आलेल्या आहेत, छत्तीस ज्या जागा आहेत त्या अजून लीडवरती आहेत, त्या डिक्लेअर होणे बाकी आहेत. त्यानंतर काँग्रेसच्या संपूर्ण बावीस जागा आहेत त्या लीडवर आहे. यामध्ये जागा कमी जास्त होऊ शकतात, निवडून येऊ शकता किंवा पराभवही होऊ शकतो. त्यानंतर उद्धव ठाकरे गटाची जी शिवसेना आहे त्याच्या अठरा ज्या जागा आहेत तर त्या लीडवरती आहे, त्यापैकी एकही अजून डिक्लेअर झालेली नाही आहे की जिंकली आहे की नाही. त्यानंतर शरद पवार जे गट आहे राष्ट्रवादीचा त्याच्या बारा जागा लीडवरती आहेत आणि एक जागा जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे की ती निवडून आली आहे. त्यानंतर <clears throat> communist party of इंडियाच्या दोन जागा ज्या आहेत सी पी आयच्या त्या लीडवरती आहेत, त्यासुद्धा अजून डिक्लेअर नाही आहेत. त्यानंतर समाजवादी पार्टी एस पीच्या दोन जागा लीडवरती आहेत, यापैकी एक जागा जवळजवळ जिंकल्यात जमा आहे परंतु ती अजूनही डिक्लेअर झालेली नाही आहे.
त्यानंतर जे एस एसची जे दोन जागा आहेत त्या लीडवरती आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पार्टी जी आहे तिची एक जागा लीडवर आहे, निवडून आलेली नाही आहे. आझाद समाज पार्टी जी आहे तिची एक जागा लीडवर आहे. त्याच्यानंतर एम I एमची जी जागा आहे संभाजीनगरची ती एक जागा लीडवरती आहे. म्हणजे अशा ज्या आहेत त्या लीडवरती आहेत जागा, त्या कधी डिक्लेअर होतील. इंडिपेंडेंट जे आहेत दोन जागा लीडवरती आहेत. त्यामुळे हे ज्यावेळेस डिक्लेअर होईल पूर्णपणे त्यावेळेस जाहीर करण्यात येईल की कोणत्या जागा किती निवडून आलेल्या आहेत संपूर्णपणे. तर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा जो डेटा आहे ते एकंदरीत तो बघतोय, कुठे कुठे काय काय आहेत. आज एकंदरीत निकाल हा सर्व भागातला लागतोय. परळीमध्ये धनंजय मुंडे जे आहे ते लीडवर आहे. परभणीमध्ये राहुल पाटील हे ली शिवसेनेचे उद्धव ठाकरेचे हे लीडवरती आहेत. परतूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे बबनराव यादव लोणीकर हे सुद्धा लीडवरती आहेत. पाथरी, पेन, फलटण, फुलंब्री, फनु फुलंब्रीमध्ये अनुराधा चव्हाण ह्या लीडवरती आहेत.
पुसद, राहुरी, राजापूर, रायपूर, रत्नागिरी, रावेर, रिसोड. तर हे पूर्ण आपण बघतोय कशा कशा पद्धतीने कोणकोणत्या जिल्ह्याचा जो निकाल आहे तो लागतोय. तर एकंदरीत संभाजीनगरचं बघू. संभाजीनगर मध्यचं जयस्वाल प्रदीप हे लीडवर आहेत शिंदे गटातले. त्यानंतर औरंगाबाद ईस्टमध्ये इम्तियाज जलील जे आहे हे लीडवरती आहेत. त्यानंतर औरंगाबाद वेस्टमध्ये संजय शिरसाट हे लीडवरती आहेत. औसा बदनापूरमध्ये कुचे जे भारतीय जनता पार्टीचे आहे नारायण कुचे हे लीडवरती आहेत. बाळापूर, बार्शी, बीड. बीडमध्ये संदीप रवींद्र क्षीरसागर हे शरद पवार चंद्रगटाचे हे लीडवरती आहेत. बुलढाणा गायकवाड संजय शिवसेना शिंदे गटाची शिवसेना हे लीडवरती आहेत. चाळीसगावमध्ये मंगेश चव्हाण भारतीय जनता पार्टी हे लीड मध लीडवरती आहेत. चंद्रपूर, चाकूर, चेंबूर, चिपळूण, चोपडा. चोपड्यामध्ये चंद्रकांत बळीराम सोनवणे शिवसेना शिंदे हे पुढच्या ग ही लीडवरती आहे. दापोली, दौंड, देवळी. तर मित्रांनो, लाईक करा जास्तीत जास्त आणि कोण कोण तुमच्या भागात निवडून येऊन याची शक्यता आहे ते सुद्धा नक्की टाका. एरंडोलमध्ये अमोल पाटील शिवसेना हे लीडवरती आहेत. दिंडोरीमधून नरहरी झिरवळ हे लीड लीडवरती आहेत. मेन मेन जे आहेत विधानसभा, गंगापूरमध्ये चव्हाण सतीश चव्हाण हे लीडला आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्रशांत बंब जे आहेत ते पिछाडीवर आहेत. गेवराईमध्ये विजयसिंग पंडित हे लीडला आहेत. गोंदिया, गुहागर, तर जेव्हा नि निकाल जो आहे तो पूर्णपणे डिक्लेअर होईल तर त्यावेळेस आपण संपूर्ण जी लिस्ट आहे, विजय लिस्ट, आपण ती नक्की सर्वांपर्यंत नक्की पोहोचवू, जेणेकरून कोण विजय झालं आहे, कोण पराभूत झालं आहे हे आपल्याला सगळं कम्प्लिटली अपडेट जे आहे ते आपल्यापर्यंत नक्की येतील. त्यापैकी तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्याची, कोणकोणत्या विधानसभाची माहिती हवी आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला ती माहिती पोहोचवता येईल live मध्ये. आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त न्यूज जे आहे आपल्या संपूर्ण जनतेपर्यंत आपल्याला देता येईल. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. अजून कोणता जर जिल्हा आपल्याला बाकी असेल तर नक्की सांगा, जेणेकरून तो आपल्याला देता येईल. धन्यवाद.